असेल, जगात जो अन्याय, अत्याचार किंवा क्रूर हत्या, आत्महत्या, हत्या हे सगळेच प्रकार जर थांबवायचे असतील तर हे विचार आणि या विचारांचा प्रचार झाला पाहिजे. तो प्रचार नुसता होऊन चालणार नाही, तर त्या विचाराचं आचरण हे जर प्रत्येक माणसाने करायला सुरुवात केली तर ह्या ज्या सामाजिक समस्या आहेत त्या बऱ्यापैकी थांबतील. महामानवांचे विचार जर आपण प्रचार केला नाही, आचरणात आणलं नाही तर या जगात चाललेल्या आजच्या चंगळवादाला कोणीही थांबवू शकणार नाही. माहीत नाही आता निसर्गच काय थांबवेल न थांबवेल माहीत नाही. प्रज्ञा, करुणा आणि विवेक यांनी ओथंबून भरलेल्या मनाच्या समग्र युगपुरुष म्हणून महात्मा बसवेश्वरांना ओळखलं जातं. समग्र युगपुरुष मी जाणीवपूर्वक म्हणालो. आज मला एका माझ्या मित्राचा मेसेज आला, त्या मेसेजमध्ये आहे भगवान बसवेश्वर. पहिल्यांदाच ऐकतो मी. आपले मुख्यमंत्री आत्ताच्या विधानसभेमध्ये म्हणाले की महात्मा दोनच, कोणीतरी म्हणालं, त्यांनी महात्मा फुले आणि यांचं नाव घेतलं, ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी. कोणीतरी म्हणाले की बस महात्मा बसवेश्वर, तेव्हा नाही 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 ते महात्मा नाही, ते ईश्वर आहे असं जाहीरपणे सांगितलं. आज दुसरं ऐकलं की भगवान, आता मागं पुढं मागं पुढं म्हणजे महात्मा म्हणजे बसवेश्वर हे ईश्वर आहेत म्हणायचं, भगवान बसवेश्वर म्हणायचं, आणि काहीही करून तुम्ही फक्त त्यांच्या पाया पाडायच्या आणि विचार सोडून द्यायचे, पुढं निघायचं. त्यांनी काय केलं काय नाही याच्याविषयी बोलायचं नाही. ज्या काळात बसवेश्वर जन्म बसवेश्वरांचा जन्म झाला त्यावेळची परिस्थिती भयावह होती. त्यात आज सुधारणा झाली असं मी म्हणणार नाही, कारण आजही मी लिंगायत, कारण का मी लिंगायत कशासाठी, माझ्या आईवडील आईवडिलांनी सांगत आलं, त्यांच्या आजोबांनी सांगितलं की तू लिंगायत आहे, आपण लिंग घालायचं, लिंगपूजा करायची, हे पारंपरिक वारसा पद्धतीने सांगत आले म्हणून मी लिंगायत. आणि बसवेश्वर माझ्यासारख्या लिंगायताला दोन हजार वीस साली कळतं, म्हणजे म्हातारपणी बसवेश्वर आपल्याला कळायला लागला. त्याचे विचार कधी करायचे, त्याचे आचरण कधी व्हायचं आणि त्याचं दुसऱ्यांनी अनुकरण कधी करायचं, हा तर खूप मोठा भाग आहे. ज्या काळात बसवेश्वरचा जन्म झाला ती परिस्थिती अशा पद्धतीची होती की चातुर्वर्णामध्ये कष्टकरी वेगळा होता, फक्त पूजा अर्चा करणारे वर्ग वेगळा होता आणि त्यांना सांभाळणारा एक क्षत्रिय म्हणून तो वर्ग वेगळा होता. या चातुर्वर्णामध्ये जी पद्धती होती ती भयावह होती. फक्त कष्ट करण्याने कष्ट करायचं, त्याचा मोबदला आम्ही सांगतोय तेवढाच घ्यायचा, असा प्रकार त्यावेळेस होत असल्यामुळं. आणि बसवेश्वरांना लहानपणापासून, लहानपणीची एक गोष्ट सरांनी सांगितली बघा, सातव्या वर्षीच त्यांना एकेश्वरवादाला त्यांनी सुरुवात केली. सातव्या वर्षी की वडिलांना सांगितले की अहो एवढ्या देवांची पूजा करण्यापेक्षा तुम्ही मला सांगताय तू एवढे खड्डे केले, एकच खड्डा केला असता तर तुला पाणी मिळालं असतं, तुझी तहान भागली असती. त्यांनी वडिलांना सांगितले की मी तेच तुम्हाला सांगतोय, तुम्ही एकाच देवाची पूजा केली असती तर तुम्हाला देव पावला असता, एवढ्या देवाची पूजा करायची गरज नाही. हा एकेश्वरवाद सातव्या वर्षी त्यांच्या मनातून सुरुवात झाला. सगळ्याच माता भगिनींना आणि माझ्या समोर बसलेल्या सगळ्या थोर व्यक्तींना मला एक सांगायचं आहे, आपण मुलांची कल्पकता पूर्णपणे मारून टाकलेली आहे हे सगळ्यांनाच पटायला हरकत नाही. आपण मुलांना विचार करू देत नाही. महात्मा बसवेश्वर सातव्या वर्षी विचार करत होते, त्या समाजाचं कसं होतं, चाललंय काय, हे कशासाठी, ते कशासाठी, मग शिवाशिव मग का नको, मग घरात एखादी स्त्री चार दिवस बाजूला बसली तर हा काय प्रकार आहे, किंवा मग एखाद्याने एखाद्या चामाराने आणलेले जोडे आपल्या घरात घेतो आणि ते जोडे घरात घेताना आपल्या आई त्याच्यावर गोमूत्र का शिंपते, हे त्यांना ही कुठलीच गोष्ट त्यांना बसवेश्वरांना सहन व्हायची नाही आणि त्याच्यावरती विचार करायचे. हे विचार करत असताना आणि हे सातव्या वर्षी सातव्या वर्षी बसवेश्वरांच्या सारखा माणूस तेही नऊशे वीस वर्षापूर्वी हा विचार करत असेल तर आपली मुलं आज विचार करत नाहीत का? तर ते करतात, आपण त्यांना बोलू देत नाही. ए का तुला काय कळतंय, ते अनेक प्रश्न विचारतात. त्या प्रश्नाला बसवेश्वरांनी उत्तरं मिळत नव्हती, आजच्या मुलांनाही उत्तरं मिळू देत नाही, म्हणजे मिळतच नाही. ते कुणीच काही सांगत नाही, तू फक्त अभ्यास कर. आणि आता आता तर असं झालंय, लहान मुलालाच नाही, नववी दहावी अकरावी बारावी, किती भयानक परिस्थिती आहे. आहे का कोण कोणाच्या घरात नववी? मा माझे मी आम्ही त्यांच्या पुढे गेलोय सगळे, पण लक्षात घ्या, नववी दहावी बारावी आपण त्यावेळेस तर मुलांना बोलूच देत नाही, काहीच बोलू देत नाही. एवढंच नाही तर त्याला जाग्यावर उठू देत नाही. नाही नाही थांब थांब, तू अभ्यास कर. मग अशा परिस्थितीत त्याची कल्पना बुद्धीचा जर आपण ऱ्हास केला, मारून टाकली, त्या मुलाला नव्वद टक्के शंभर टक्के मिळाले तो पुढं चांगला होतो, बऱ्यापैकी त्याला काय पॅकेज मिळतं, सगळं मिळतं सगळं मिळतं, पण तो आनंदात जगू शकत नाही.
आणि जो कमी मार्क मिळाले, म्हणजे जास्त मिळालेली मुलंही आत्महत्या करतात, चांगल्या नोकरीला असलेली मुलं आत्महत्या करतात आणि ज्याला मार्क मिळत नाही ती आत्महत्या करतात. हे एकमेव कारण आहे त्यांची कल्पकता, त्यांच्या बुद्धीला त्यांचा विकासच होऊ देत नाही, फक्त फक्त तो अभ्यास कर. हा त्या जमान्यातला आणि आत्ताचा फरक आहे. त्या.